नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय बुंदीचे लाडू. तर त्यासाठी आपण इथं साहित्य घेतलंय बघा. तर इथं आपण तीनशे ग्राम बेसन घेतलेलं आहे मी, म्हणजे अडीचशे ग्रामपेक्षा थोडं जास्त आहे, म्हणजे हे तीनशे ग्राम बेसन आहे. बेसन चाळून वगैरे स्वच्छ घेतलेलं आहे आपण. त्यासाठी आपल्याला लागणार इथं दोन वाट्या साखर. तर दोन्ही वाट्या सेम आहेत, अशा प्रमाणामध्ये आपण इथं साखर घालणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला थोडे मनुके लागणार आहे, काजू लागणार आहे थोडेसे. आपण इथं रंग घेतलाय बघा, केसरी कलर घेतलेला आहे आपण. त्यानंतर इथं वेलची लागणार आहे आपल्याला पाच, आणि थोडंसं पिठामध्ये टाकण्यासाठी किंचित असं मीठ लागणार आहे, आणि यातील पाणी लागेल आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर आपण इथं बघू शकतो एका भांड्यामध्ये आपण पीठ घेतलेले आहे. भांड थोडं आपण खोलगट घ्यायचं, जे जे करून आपल्याला हे पीठ आहे ते छान मिक्स करता येईल. त्यामध्ये अगदी किंचित असं आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपल्या बुंदीला छान अशी चव येईल. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ आहे ते मिक्स करून घेणार आहे. एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही ह्याच्यामध्ये. तर पीठ असं थोडं फार असं मिक्स झालं की पुन्हा आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने हे पीठ एका साईडने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघा इथं एकही गुठळी राहिलेली नाहीये. आता ह्यामध्ये आपल्याला थोडा खाण्याचा कलर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं थोडा केशरी कलर टाकून घेतलेला आहे. त्याच्यावर थोडं पाणी टाकून पुन्हा एकदा आपण हे पीठ आहे ते छान मिक्स करून घेतलेले आहे. कलर छान असा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. जसं लागेल तसं मी इथं पाणी टाकतेय बघा आता. तर इथं बघू शकता अजूनही आपलं पीठ खूप घट्ट आहे, आपल्याला अजूनही पाणी लागणार आहे. आणि साधारण एवढ्या पिठाला आपल्याला एक मोठा पेला भरून पीठ लागणार, पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अजून पण आपलं पीठ असं घट्टच आहे. आता आपण इथं झाऱ्यात घालून बघूया पहिल्यांदा. तर इथं बघू शकता अगदी थोड्या प्रमाणात ही बुंदी पडली जाते, त्याच्यामुळे आपल्याला अजून थोडंसं दोन तीन चमचे छोटेसे पाणी लागणार आहे.
पटपट अशी आपली बुंदी इथं पडली जात नाही की. तर पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून बघा, हे पीठ आहे थोडंसं आपण इथं पातळसर करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण झाऱ्यामध्ये पीठ घालून बघूया. तर आपली बुंदी छान पडती. आता तेल चांगलं तापायला ठेवलं होतं मी. तर इथं बघू शकता छान अशी बुंदी पटपट पडायला लागलेली. अगदी सहजरित्या ह्या झाऱ्यातनं बुंदी पडली जाते. तेल आपण इथं कडक तापून घेतलं होतं. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची की जे जे करून आपलं पीठ आहे ते छान असं बुंदी आपली छान अशी तळली जाईल. तर इथं बघू शकता बुंदी आपली छान अशी तळलेली आहे. हळूवारपणे आपली ही बुंदी येते व्यवस्थित अशी तेलामध्ये आपण हलवत राहायची, म्हणजे सगळीकडनं छान तळली जाते. गॅस इथं मी मोठाच ठेवलेला आहे. आता बुंदी आपली छान तळून झाली. दुसऱ्या झाऱ्यामध्ये आता आपण इथं काढून घेऊया, म्हणजे ह्यातलं तेल आहे ते व्यवस्थित तेलाच्या कढईमध्ये पडलं जाईल, नितळून निघन छान असं. तर इथं बघू शकता आपली बुंदी ती किती एकसारखी छान पडलेली आहे. आता ह्याचं तेल थोडं आपण काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली एकसारखी अशी छान एका साईजची बुंदी पडलेली आहे. आता पुन्हा एकदा बुंदी आपल्याला इथं पाडून घ्यायची. गॅस मोठाच ठेवलेला आहे आपण, भरपूर कडक तेल गरम करून घ्यायचं आपल्याला. जेवढं तुम्ही तेल छान गरम करताल तेवढी बुंदी आपली सुटसुटीत होणार आहे. आणि इथे गॅसवर थोडं हळूहळू जरा एखाद्या झाऱ्याने उलटण्याने मारलं की छान अशी बुंदी सहजरित्या पडती, जास्त कष्ट घ्यावं लागत नाही. तर इथं बघू शकता दुसरा घाणा पण आपला छान तळून झालेला आहे. आता तो पण आपल्याला इथं व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. सगळी बुंदी सुट्टी होईपर्यंत छान अशी तळून घ्यायची आपल्याला. तर इथं बघू शकता दुसराही घाणा आपला छान तळून झालेला आहे, तो पण सुंदर पडलेला आहे एकसारखा. आता पुन्हा एका झाऱ्यामध्ये आपण इथं काढून घेतोय, म्हणजे ह्याचं तेल कढईमध्ये पडले जाईल, जे जास्तीचं तेल असतं ते पूर्ण याच्यात गळून जाईल. आणि इथं मी पुरणाची चाळण घेतली, त्यामध्ये बुंदी ती एका ताटावर आपण चाळण ठेवून छान अशी थंड व्हायला ठेवलेली आहे. तर इथं बघू शकता बुंदी छान थंड झालेली आहे. आता व्यवस्थितपणे एकसारखी बुंदी मस्त झालेली आहे. आता आपण इकडे पाक बनवायला घेतोय. तर पाक बनवण्यासाठी कढई घेतली. तर कढईमध्ये आपण दोन मोठ्या वाट्या भरून साखर घालून घेतोय. तर इथं बघू शकता साखर घालून झाली आपली. त्याच वाटीने एक वाटी आपल्याला इथं पाणी टाकायचंय. तर इथं बघू शकता ज्या वाटीने आपण साखर टाकलेली त्याच वाटीने आपण इथं पाणी घालून घेतलेले आहे.
त्यामध्ये वेलची पावडर घालून घेतली लगेचच आपण. आता पाक आपण गॅसवर ठेवलेला आहे. गॅस सध्या मोठाच ठेवलेला आहे. हळूवारपणे साखरेचा पाक तयार होईपर्यंत आपल्याला हे सारखं एक सारखा पाक आपल्याला असा हलवत राहायचा आहे. तर इथे बघू शकता पाक आपला छान आता तयार व्हायला लागलाय. एकदम कडक पाक बनवायचा नाही आपल्याला, एक तारी की जे जे करून आपले लाडू सहजरित्या बनले जातील अशा पद्धतीचा हा पाक करून घेते मी आज. आता इथं बघू शकता छान असा पाक आपला मस्त तयार झालेला आहे. एक तार अशी छान पडतीये म्हणजे पाक पण आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये आता पुन्हा एकदा आपण हा कलर टाकून घेऊया. म्हणजे आपण बुंदीत पण टाकलेला आहे आणि इकडे पाकात पण खाण्याचा कलर टाकून घेतलेला आहे, अगदी चिमूट चिमूट, जे जे करून आपले लाडू ते सुंदर दिसतील. आता पाक आपण खाली उतरून घेतलाय. बुंदी पण थंड झाली आपली, तर गरम गरम पाकातच आपण बुंदी इथे घालून घेणार आहे. तर एका उलटण्याच्या साहाय्याने हिला आपण चांगले मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थितपणे पूर्ण पाकामध्ये आपली बुंदी इथे मिक्स करून घ्यायची. अगदी परफेक्ट आपला पाक झालेला आहे बघा. तर चांगला पाक ह्याच्यामध्ये मिक्स झालेला आहे. तर ह्याला एक दोन मिनिटं आपण असंच ठेवूया. दोन मिनिटानंतर बघा आपली पाका आणि बुंदी छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला इथं लाडू बनवायला घ्यायचे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण पहिला लाडू बनवतोय. छोटे छोटे आकाराचे आपण इथं आज लाडू बनवणार आहे. तर इथं बघू शकता पहिला लाडू आपला छान असा तयार झालेला आहे. बुंदी पण लाडूवर मस्त उठून दिसते. तर अशा पद्धतीने दुसरा लाडूही आपण इथं बनवायला घेतोय आता.
तर दुसरा लाडू पण आपला छान बनवून झालेला आहे. तर दोन्ही लाडूला आपण मनुका आणि काजू लावलेला आहे. लाडू दिसायला सुंदर झाले, छान झाले. तर इथं बघू शकता, तर तीनशे ग्राम बेसन आणि दोन ते अडीच वाटी आपण साखर घातली आहे. मी पुन्हा थोडीशी साखर टाकली होती, म्हणजे एवढ्यामध्ये आपले किलोभर असे लाडू छान तयार झालेले आहेत. आणि शिवाय आपले घरी बनवलेले मस्त हे लाडू छान तयार झालेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपले लाडू तयार झालेले आहेत, दिसायलाही सुंदर झालेत, तेवढे चवीलाही सुंदर झालेत. ह्यात वेलचीचा स्वाद असल्यामुळे लाडू खूप सुंदर लागतात. तर एका प्लेटमध्ये आता वाढायला घेतोय आपण, मस्त ह्या प्लेटमध्ये ठेवून घेऊया. अशा पद्धतीने छान मी घरीच आज हे बघा बुंदीचे लाडू बनवलेत, खूप छान झालेत. तर इथं बघू शकता तुम्ही, आता एक लाडू तुम्हाला मी इथे दाखवते. इथं बघू शकता किती छान असे लाडू तयार झालेले आहेत आपले. साखर वगैरे सगळी आपली परफेक्ट झालेली आहे आणि मस्त असे आपण घरच्या घरी आज हे बुंदीचे लाडू बनवलेले आहेत. खूप छान रेसिपी झाली आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.